नमस्कार मित्रांनो, मी अभिजित देशमुख आणि आज आपण बोलणार आहे बॉक्सिंगबद्दल. भारताचे 6 बॉक्सर पॅरिस ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय झाले आहे. पुरुषमध्ये अमित पंघाल आणि निशांत देव, तर महिलांमध्ये निखत जरीन, लवलीना बोरगोहेन, प्रीती पवार आणि जॅस्मिन लांबोर्दिया. मित्रांनो, प्रीती पवार ही महाराष्ट्राची नाही, हे मी पहिलेच क्लिअर करतो, ती हरियाणाची आहे. तर जेव्हा बॉक्सिंगबद्दल विचार येतोय तर बरेच वर्षापासून माझ्या मनात एकच नाव आहे, ते म्हणजे निखत जरीन. निखत जरीन 2 टाइम वर्ल्ड चॅम्पियन आहे. अनफॉर्च्युनेटली ती टोकियो ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय नाही होऊ शकली, पण त्यानंतर तिनं 2 वेळा वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. त्याचबरोबर एशियन गेम्समध्ये तिचा ब्रॉन्झ मेडल आहे आणि बर्मिंगम 2022 कॉमनवेल्थ गेम्समध्ये सुद्धा तिचा गोल्ड मेडल आहे. तर एक उत्कृष्ट बॉक्सर आहे. काही असे बॉक्सर्स असतात की ज्यांना सीडेड आहे, अनसीडेड आहे, याचा काहीच फरक नाही, ते आपल्या परफॉर्मन्सवर जिंकतात. आणि निखत जरीन अशी बॉक्सर आहे जी नक्कीच पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये भारतासाठी मेडल जिंकणार आहे. मित्रांनो, सेकंड मी बोलणार आहे लवलीना बोर्गेनबद्दल. तुम्हाला माहितीच आहे, तिने टोकियो ऑलिम्पिक्समध्ये भारतासाठी ब्रॉन्झ मेडल जिंकला. यावेळेससुद्धा तिच्याकडनं अपेक्षा आहे आणि हे पॉसिबल आहे, कारण की बॉक्सिंगमध्ये लवलीना बोरगेन जर सीडेड असेल तर तिला फक्त 2 बाउट जिंकायचे आहे. जर ती क्वार्टर फायनल जिंकली तर तिचा एक ब्रॉन्झ मेडल सेक्युअर होणार आहे. तर जे तिने टोकियो ऑलिम्पिक्सला केलं होतं हेच तिला पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये करण्याची गरज पडेल. जर तुम्ही 2 मॅचेस जिंकल्या तर तुमचं मेडल पक्का होईल. तर क्वार्टर फायनल मॅच लवलीना बोर्गेनची खूप इम्पॉर्टंट असणार आहे. ती हे करू शकते का? हो, तिचं पास्ट परफॉर्मन्स चांगला राहिलेला आहे. एशियन गेम्समध्ये सुद्धा तिनं मेडल जिंकलेलं आहे. तर यामुळे लवलीनाकडनं पदक भेटण्याची शक्यता आहे. अमित पंघाल आणि निशांत देव मला वाटतं त्यांचं खूप टफ असणार आहे, कारण की मेन्स कॅटेगरीमध्ये मेडल जिंकणं खूप अवघड आहे. आत्तापर्यंत फक्त विजेंदर सिंगनी हे कमाल 2008च्या बीजिंग ऑलिम्पिक्समध्ये केलं आहे. अमित पंघाल मला वाटतं खूप सीझन ॲथलीट आहेत आणि आत्तापर्यंत अनेक इंटरनॅशनल मेडल्स जिंकलेले आहे, कॉमनवेल्थ गेम्स गोल्ड मेडल्स राहिलेला आहे तो. पण एशियन गेम्समध्ये पण त्याचा गोल्ड मेडल आहे जकार्ता एशियन गेम्समध्ये. पण ऑलिम्पिक्सला खूप अवघड आहे. टोकियो ऑलिम्पिक्समध्ये त्याचं खूप पहिल्याच राऊंडमध्ये तो हरला होता. तर मला पर्सनली अपेक्षा नाही आहे, पण अमित पंघाल एक उत्कृष्ट आहे, तो सरप्राईजेससुद्धा करू शकतो. निशांत देवचं सुद्धा काही वर्षामध्ये खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स राहिला आहे, त्यामुळे निशांत देवसुद्धा एक डार्क हॉर्स सरप्रायझिंग फॅक्टर असू शकतो. जॅस्मिन लंबोर्दिया 2022 कॉमनवेल्थ गेम्समध्ये तिचा मेडल होता, पण तिचं यावेळेस लक खूप स्ट्रॉंग आहे. का? कारण की 2 महिन्यापूर्वी मला वाटतं जवळपास 15 मेपर्यंत तिचं पॅरिससाठी क्वालिफाय होणार का नाही हे सुद्धा पक्कं नव्हतं. पण भारताची एक बॉक्सर जी जास्मिनच्या वेट कॅटेगरीमध्ये आहे त्यामध्ये तिचं डोप पॉझिटिव्ह आलं होतं आणि मग भारताचा तो कोटा कोण करणार, त्यामुळे जॅस्मिनला बँकॉकमध्ये झालेल्या ऑलिम्पिक क्वालिफायर्समध्ये इथं पाठवण्यात आलं आणि तिथं तिनं हे क्वालिफिकेशन स्पॉट भारताला परत मिळवून दिलं. नाहीतर भारताचं एकही फिमेल बॉक्सर त्या कॅटेगरीमध्ये असला नसता. तर मला असं वाटतं जॅस्मिनसोबत सुद्धा लक फॅक्टरसुद्धा आहे आणि प्रत्येक ऑलिम्पिक्सला असं होतं की कुठला तरी ॲथलीट सरप्रायझिंगली भारतासाठी मेडल जिंकतो. तर कदाचित हा जो लक फॅक्टर आहे तो जॅस्मिनसोबत चालू आहे आणि जॅस्मिन मला वाटतं की त्या बॉक्सिंग अरेनामध्ये पॅरिसमध्ये होणार आहे. बाय the way, जर तुम्हाला माहिती नसेल तर बॉक्सिंगचे जे फायनल्स होणार आहे ते रोलँड गॅरो स्टेडियम, टेनिसच्या स्टेडियम इथं ते फायनल्स होणार आहे. ते खूप उत्कृष्ट वातावरण तिथं असणार आहे. तर मला वाटतं जॅस्मिनसुद्धा तो एक सरप्रायझिंग फॅक्टर असू शकतो, जिचं लक चांगलं आहे, चालू आहे आणि ती ऑलिम्पिक्समध्ये भारताला मेडल शकतं. प्रीती पवार हरियाणाची, मला वाटतं खूप डिफिकल्ट होईल तिचं पहिले ऑलिम्पिक्स आहे आणि या ऑलिम्पिक्समध्ये तिच्याकडनं पदकाच्या अपेक्षा करणार. तर मित्रांनो, मला असं वाटतं बॉक्सिंगमध्ये भारताकडनं कमीत कमी एक मेडल आणि मॅक्सिमम 3 मेडल जिंकू शकता. निखत जरीन, लवलीना बोरगोहेन आणि who knows jasmine लांबोर्दियासुद्धा. तुम्हाला जर माझा ह्या व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. येणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये मी जाणार आहे आणि तिथूनसुद्धा अनेक व्हिडिओ पाठवणार आहे. धन्यवाद.